Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
कचऱ्यातून शिस्त, स्वच्छतेकडून आरोग्य. श्री शिवाजी हायस्कूलमध्ये घनकचरा व्यवस्थापन जनजागृती. स्वच्छतेचा मंत्र शालेय विद्यार्थ्यांपर्यंत. नवापुरात घनकचरा व्यवस्थापनावर प्रभावी मार्गदर्शन. नवापूर शहरातील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय येथे स्वच्छ महाराष्ट्र अभियानाअंतर्गत घनकचरा व्यवस्थापन जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रम स्वच्छ महाराष्ट्र अभियान घनकचरा व्यवस्थापन नाशिक विभाग यांच्या वतीने घेण्यात आला. कार्यक्रमाला नाशिक विभागाचे कार्यकारी अधिकारी देवेंद्र केडोडे, प्रशिक्षक मुकेश चव्हाण प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका कमल कोकणी होत्या. यावेळी उपमुख्याध्यापक AN Sonawane, Harish पर्यवेक्षक हरीश पाटील, पर्यवेक्षक JD Suryavanshi उपस्थित होते. प्रशिक्षक मुकेश चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना घनकचरा व्यवस्थापनाचे महत्त्व सविस्तरपणे समजावून सांगितले. कचऱ्याची ओळख कशी करावी, कचरा कुठेही टाकल्याने पर्यावरण व आरोग्यावर होणारे दुष्परिणाम, तसेच प्लास्टिक पिशव्यांमुळे प्राण्यांना होणारा त्रास याबाबत त्यांनी उदाहरणांसह मार्गदर्शन केले. नाशिक विभागाचे कार्यकारी अधिकारी देवेंद्र केडोडे यांनी ओला कचरा, सुका कचरा, घरगुती कचरा यांचे वर्गीकरण केले कसे करावे, कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन का आवश्यक आहे हे सोप्या शब्दात स्पष्ट केले. स्वच्छतेचे नियम पाळणे म्हणजेच निरोगी जीवनाचे वरदान असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. दैनंदिन जीवनात कचरा व्यवस्थापन करता येईल याबाबत त्यांनी प्रत्यक्ष उदाहरण देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांना विविध प्रश्न विचारून त्यांचा सक्रिय सहभाग घेण्यात आला. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे उत्तरे देत आपले अनुभव व्यक्त केले. योग्य उत्तरे दिल्याबद्दल दर्शन सोनजे, ईशा गावित या विद्यार्थ्यांना आयोजकांच्या वतीने मुख्याध्यापिका कमल कोकणी यांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांना स्वच्छतेच्या नियमांचे सखोल ज्ञान मिळावे यासाठी स्वच्छतेविषयक माहितीपर पत्रकांचे वाटप करण्यात आले. या पत्रकातून ओला व सुका कचरा वेगळा करण्याची पद्धत, प्लास्टिकचा वापर टाळण्याचे महत्त्व, दैनंदिन जीवनात स्वच्छतेचे नियम कसे पाळावेत याबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमानंतर विद्यार्थी शिक्षकांकडून फीडबॅक घेण्यात आला. कार्यक्रमासाठी नवापूर नगरपालिकेचे कर्मचारी सत्यम ऋषी यांनी परिश्रम घेतले. प्रास्ताविक GD Suryavanshi यांनी केले. आभार शिक्षक हेमंत पाटील यांनी केले.